नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जी फळाला गेल्या वर्षी बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या बागेच्या फळांना काय झालं होतं, सीताफळाच्या बागाला तर थ्रिप्स आलतं, जे फळ खरमोड होतं ते तुम्हाला दाखवतो कसं होतंय काय. मिनिट, तर इथं बघा फळ असं होतं बघा, बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आलता आणि ह्या वर्षी पण आहे, तर आपल्या पण बागात आहे कुठं कुठं थोडं. काय प्रकार आहे ते, का होतंय, त्याला काय करायचंय, काय काळजी घ्यायची आपल्याला त्या फळाची, तर ते ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो बघा, आपलं सेटिंग ह्या प्रकारे झालेलं आहे. इथं जर बघितलं तर असं सेटिंग आणि दाटी भरपूर झालेली, तुम्ही जर बघितले तर दाटी भरपूर झालेली. तर आपल्याला लक्ष काय द्यायचं आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा छाटणी करताना बागाची मोकळी छाटणी करायची, जास्त दाटी होऊन द्यायची नाही. तर आपलं अंतर कमी, त्याच्यामुळं काहीच करता येत नाही आपल्याला. तर हे असं सेटिंग पण आहे चांगलं बऱ्यापैकी. तर ह्याला काय झालेलं आहे बघा, हे बघा, हे असं खरमोड झालेलं आहे. तर ते का होतंय, काय उपाययोजना करावं लागेल आपल्याला, तर हे का होतंय आधी ते सांगतो. दाटी जास्त झालेली आणि थ्रिप्स कंट्रोल होत नाही. थ्रिप्स कंट्रोल नाही झाल्यामुळं ह्या वयातच त्याला ती फळ चाटलं जातं. आता छोटं असतानाच काय होतं, त्याच्या फेसवर थ्रिप्स फिरलं तर ती मोकळं फिरत नाही, ती सारखं कातडं खात फिरतं. त्याच्यामुळं काय होतं, ही कातडं जर चाटलं त्यांनी, इथं बघा, ही कातडं जर चाटलं तर त्याला ती वाकडपणा येतो, खरमोडपणा येतो आणि ती खरमोडपणा हाय असं राहतो. तर त्या पाकळीवर आला तर पाकळी मोठी होत गेलं तर ती छोटं होतं, पण परत आणखी एकदा फिरलं त्याच्यावर तर ती आणखीच तसंच वाढत जातं. तर बघा, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कीटकनाशक आणि बुरशीनाशक आपण प्रत्येक वेळेस प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगतोय तुम्हाला, कीटकनाशक आणि बुरशीनाशक आपल्याला रेग्युलर ठेवायचं. रेग्युलर म्हणजे साधारणतः एक 15 ते 20 दिवस <clears throat> ह्या गॅपने आपल्याला ठेवायचं आहे, सारखं चालूच ठेवायचं आहे ती का, तर त्याचं चांगलं रिझल्ट आपल्याला मिळून जाते. जी खरमोडपणा जी मी तुम्हाला सांगितला तर ती खरमोडपणा राहणार नाही आणि क्वालिटीचं फळ निघणार आहे. त्यासाठी आपल्याला ते घेणं गरजेचं आहे. तर बघा, आता ही जी फळ बघितलं तर खालच्या साईडला आहे आणि क्वालिटी पण हाय अशी राहिलेली, त्याची क्वालिटी जबरदस्त आहे. तर बघा, तुम्हाला दिसतंयच क्वालिटी कशी आहे काय, आणि ह्याला कुठं चाटलेलं नाही काय नाही, फळाचा आकार सेम आहे सगळा. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आता, हे असं जर झालेलं आहे, हे दाखवतो तुम्हाला एक मिनिट, हे असं झालेलं आहे बघा, आता वाकड झालेलं आहे, त्याला काय आपल्याला उपाययोजना करायची, तर कीटकनाशक घ्यायचं. तर कीटकनाशक कोणतं घ्यायचं तुम्हाला सांगतो, उग्र वास येणार घ्यायचं आहे आणि जास्त दिवस टिकणारं घ्यायचं आहे. जास्त दिवस टिकणारं म्हणजे त्याचा जास्त कालावधी आपल्याला रिझल्ट मिळाला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सोलोमन घ्यायचं आहे. सोलोमन पण हार्ड औषध आहे, चांगलं आहे, रिझल्ट चांगला आहे त्याचा. तर कोणत्या पोझिशनला घ्यायचं आहे तुम्हाला सांगतो. जर तुमची बाग सेटिंग होत असेल तर त्या पिरियडला तुम्हाला थांबायचं आहे, थोडं 10-15 दिवस थांबायचं आहे आणि सेटिंग झाल्यानंतर तुम्ही ती सोलोमन घेऊ शकताय, कराटे घेऊ शकताय, अलिका घेऊ शकताय, नंतर कॉन्फिडोर चालेल, मिओथ्रिन चालेल. मिओथ्रिन सगळ्यावरच काम करतं आहे, थ्रिप्सला काम करतं आहे, फळमाशीला काम करतं आहे. जी गोंगांजी आपण म्हणतो पांढरी माशी, फळमाशी असेल, मुंगी असेल, तर त्याच्यावर सगळं कराटी, मिओथ्रिन, कॉन्फिडोर हे चांगलं काम करतं आहे. मिओथ्रिन जर घेतलं तुम्ही तर एकात दोन हात होत्याला, एकात दोन कसं हात होत्याला तुम्हाला सांगतो. फळमाशीचा आपल्याला विषय मिटल आणि थ्रिप्सचा पण विषय मिटल. त्यात आपल्याला बुरशीनाशक कोणतंही चालतंय, बुरशीनाशक घ्या, त्यातला रिझल्ट तुम्हाला चांगला मिळून जाईल. मिओथ्रिनचे बॉटलचं तुम्हाला वर फोटो दिसत असेल, फोटो पण टाकतो तुम्हाला, त्याचा रिझल्ट चांगला मिळून जाईल तुम्हाला. तर बघा, दाटी जर जास्त असली तर ती प्रकार आपल्याला जास्त होणार आहे. आता सुटसुटीत फळं आहे इकडं खालच्या साईडला आहे, पण क्वालिटी बघा तुम्ही कशी, फळाची क्वालिटी पण चांगली. आता हे बघितलं तर आकार सेम आहे, सगळ्या पाकळ्या सेम आहे त्या आणि क्वालिटी पण जबरदस्त आहे. <clears throat> हे फळ बघितलं तर ही पण फळ बघा, आकार व्यवस्थित आहे, गोल आकार आहे, सगळ्या फिन्स बरोबर उमाल्यात. ही जी पाकळ्या आहेत ती सगळ्या पाकळ्या उमाळल्यात का काय बघायचं, त्यासाठी कॅल्शियम आणि बोरॉन सोडायचं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, तुम्ही कॅल्शियम बोरॉन शेवटपर्यंत सोडत चाला, तुमच्या बागाची साईज एक नंबर होणार, मालाला वजन येणार आणि मालाची क्वालिटी पण चांगली आणि व्यवस्थित क्वालिटी निघणार. तर त्यासाठी आपल्याला कॅल्शियम आणि बोरॉन सोडायचं आहे. तर मित्रांनो चला आपण ह्या टॉपिकवर येऊ. तर त्यासाठी आपल्याला सोलोमन असेल तर सोलोमन आपल्याला 100 ml, लिटरला 1 ml घ्यायचं आहे. सोलोमन अर्धा ml घेतलं तरी चालते, दाटी जर जास्त असली तर 1 ml घ्या, त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला मिळून जाईल. नंतर त्यात बुरशीनाशक साप पावडर चालेल, सोलोमन आणि साप पावडर चालेल किंवा एंट्रॉकॉल चालेल. एंट्रॉकॉल घेतली तर आणखी चांगलं आहे, एंट्रॉकॉलने मालाची ग्लिजिंग वाढते, त्यासाठी एंट्रॉकॉल पण चांगलं आहे. त्यानंतर <clears throat> मिओथ्रिन आलं तर मिओथ्रिन आपल्याला लिटरला अर्धा ml घ्यायचं आहे, लिटरला अर्धा ml मिओथ्रिन घ्यायचं आहे. त्याच्यावर फोटो देतोय तुम्हाला. मिओथ्रिन प्लेन मारलं तरी चालते, पण त्यात साप पावडर चालेल, अँट्राकॉल चालेल, M45 चालेल, M45 आणि मिओथ्रिन घेतलं तरी चालेल, पण शक्यतो मिओथ्रिन प्लेन मारा, प्लेनचा रिझल्ट एक नंबर घावल तुम्हाला. ते झालं. नंतर आपल्याला कराटीचं 1 mlनी प्रमाण घ्यायचं आहे. ह्याच्या आधी मी अर्धा mlनी सांगत होतो, पण आता 1 mlनी घ्यायचं आहे. फळ मोठं झालेलं आहे आपलं आणि बाग पण मोठी झालेली, त्यामुळं आपल्या बागाचं जे दाटी आहे ते दाटी भरपूर होणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला 1 mlने हे घ्यायचं आहे, कराटी घ्यायचं आहे. अलिका चालेल, अलिकाला पण थ्रिप्सला रिझल्ट एक नंबर आहे. त्यासाठी आलिकाचं प्रमाण अर्धा ml घ्यायचं आहे. अर्धा ml आलिका घेतलं तरी चालतंय. तर हे बऱ्यापैकी मी औषधाचे तुम्हाला प्रमाण सांगितले. ते दुसरी कोणती बाजारात ह्याच कंटेंटची औषधं असतील तर ती घेऊ शकताय, काय अडचण नाही. पण थोडं रिझल्ट बघून मी सांगितले ती घ्या, त्याचा रिझल्ट चांगला आहे, आपण वापरलेलं आहे त्यामुळे सांगतोय तुम्हाला, रिझल्ट एक नंबर आहे. तर व्हिडिओ जास्त मोठा होत चाललेला आहे, तर त्यासाठी आपल्याला वाकडं जे फळ होते, आता फळ कुठे गेलं, थ्रिप्सनी चाटतंय, हे बघा, हे असं जे चाटतंय त्यासाठी आपल्याला ते औषधं वापरायच्यात. रिझल्ट तुम्हाला एक नंबर मिळून जाईल. आपलं डेली आता इथनी मोर व्हिडिओ पडत राहणार आहेत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलला मिळेल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.